अक्षर गट क्रमांक 7.
अक्षर गट क्रमांक 7.
न, ख, थ, भ, औ. आता पहा, पहिलं अक्षर आहे न. आता न कसं काढायचं नीट लक्ष द्या. हे पहा, ही आडवी रेषा आहे, ही खालची रेषा म्हणजे दुरेगी समजा. बघा, वरच्या रेषेला पेन किंवा पेन्सिल सरळ रेष घ्यायची, खालची जागा थोडीशी खाली शिल्लक ठेवायची, असं यू आकार काढायचा.
ठेवायची,
काय काढायचा?
यू आकार.
आणि त्याच्या समोर रेष ओढायची. काय ओढायची? हे बघा, खाली इथं जागा राहिली पाहिजे शिल्लक, बरोबर आहे? आणि वरून शिरोरेषा ओढायची. हे झालं न. काय झालं? न. आता न बाण. न बाण. आता बघा बाण काढण्याची पद्धत. अगोदर एक सरळ रेषा ओढायची, अजून एक रेषा ओढायची, या रेषेला इकडं मागं घ्यायचं, या रेषेला इकडं मागं घ्यायचं, आणि हे दोन्ही टोक आता पुढे घ्यायचे, सरळ पुढे घ्यायचे. झालं का नाही टोक? बाणाचं टोक. हे तिरपं असं घ्यायचं, हे असं तिरपं घ्यायचं, असं आणि हे असं. हा झाला सोपा पद्धतीचा बाण. आता आपल्याला लिहायचंय बाण शब्द, कारण न पासून शब्द तयार होत म्हणून ते शेवटीला गेलं.
नाही,
कसं? कारण न पासून शब्द तयार होत नाही, म्हणून इथं बा ब बा न बाण. हे पहा, शिरोरेषा ओढली. न कुठे गेलं? शेवटीला गेले. कुठं? न बाण, न बाण. पुढचं अक्षर काय आहे? आता इकडे लक्ष द्या. आडवी रेषा ओढली किंवा दुरेगीची पण वरची रेषा असते पहा. बघा, तिथं पेन टेकवला, नीट लक्ष द्या, तिथं पेन टेकवला. काय काढलं बघा अगोदर? य काढलं. य काय काढलं? य तर आपण काढलेलं आहे. आता व काढायचं. हे पहा, व, य आणि व तसं नाही, य आणि व तयार झालं ख, तयार झालं शिरोरेषा ओढली. हे पहा, ख खडू. इकडे पहा, आता खडू काढायची पद्धत. आता खडू कसा असतो पहा, मला माहित आहे. हे पहा, हे जर खडू पाहिला तर एका बाजूला लहान असतो आणि दुसऱ्या बाजूला असा थोडा थोडा मोठा होत गेलेला असतो. हे पहा, अगोदर अशी छोटी उभी रेषा ओढायची आणि थोडीशी पुढे न्यायचं आणि ह्याला थोडस इकडं वाढवायचं, म्हणजे ही बाजू इकडली मोठी करायची आणि इकडली छोटी. हे पहा, हे झाला खडू. हे काय झाला? खडू.
हे पहा. ख खडू. आता पहा, इथं रेषेला चिटकून अगोदर काढायचं य. काय काढायचं? इथं काढायचं व. तर की नाही व? अशी रेषा ख. आणि हे असं ड काढून काय करायचं पहा, ड ला दुसरा उकार खडू. ख खडू, ख खडू. पुढचं अक्षर काय आहे? थ. काय आहे? थ, थवा. आता बघा, हे पण फार सोपं आहे. हे बघ, खालून गाडी अशी वरी घ्यायची. कुठून घ्यायची? खालून गाडी. हे बघ, असं खालून गाडी अशी घ्यायची आणि पुन्हा य काढल्यासारखं काढायचं. काय काढल्यासारखं? य. हे पहा, खालून वरी गाडी घ्यायची अशी, उचलायचंच नाही पेन, य काढायचं, इथंच फक्त शिरोरेषा द्यायची. थ थवा. आता थ थवा काढण्यासाठी फक्त असं करायचं बा, असं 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 असं, पक्षी उडाल्यासारखी वाटते, वाटत की नाही? ते बघा, थवा. थवा म्हणजे अनेक पक्षी असतात. थ थवा, थ थवा. आता थवा, इकडे बघा, थ वा, वला काना थवा. थ थवा, थ थवा. पुढचं अक्षर काय आहे?
भटजी.
हो, भटजी. इकडं पहा, नीट लक्ष द्या, तिकडून बस पलीकडं. आता भ कसं काढायचं पहा. एक काढायचं अगोदर. काय काढायचं? एक. हे पहा, किती सोपं आहे. एक काढायचं. एक काढल्यानंतर इथं अशी गाठ मारून आडवी रेषा आणि नंतर वरून सरळ रेषा. शिरोरेषा फक्त उभ्या रेषेवर ओढायची, शिरोरेषा सगळीकडे ओढायची नाही.
नाही.
भ. आता भटजी कसे काढायचे? भटजी बुवा. भटजी बुवा काढताना काढायचं अगोदर गोल, गोल काढायचं, बरं. पुन्हा हे अशी मान करायची, हे इथं असं करायचं, हे असं करायचं, इथं असं गोल करायचं, इथं गोल करायचं, असं असं, ही अशी काढायची शेंडी. ठीक आहे. इथं काढायचं ताट, इथं काढायचं ताट. असं ताटामध्ये अशी फुलं हे आरती काढायची, असं ताट धरल्यासारखं इथं काढायचं, इथं काढायचं असं धोतर. भटजी बुवा सोप्या पद्धतीने काढायचे. तर आता इथं लिहायचं भ.
भटजी.
हे बघ, भ ट जी. जर अक्षरी रेटी भटजी.
जी. भटजी.
हे बघ, भ, भ भटजी, भ. आणि शेवटचं अक्षर
औषध.
औ. अ काढायचं. इकडे पहा, अ काढायचं. अ ला काना. आणि इकडे बघा, शेवटच्या रेषेवर दोन मात्रे द्यायचे. किती? हे पहा, एक वरून खाली, वरून दोन मात्रे दिले. औ, औषध. आता औषधाची बाटली कशी काढायची पहा. हे पहा, असं करायचं, छोटीशी उभी रेषा द्यायची, छोटी उभी रेषा द्यायची, असं इकडं असं एकदा करायचं, सरळ असं करायचं आणि असं करून हे असं नाव असतंय बघा बाटलीवर औषधाच्या. हे पहा. झालं. औषध. आणि वाटलं तर गोळ्या काढायच्या असल्या ना, गोळ्याचं पॉकेट, 1, 2, 3, 4, 5, 6, आणि त्याला असं करायचं, औषध आणि हे गोळ्या मिळून, सगळे मिळून औषध त्याला म्हणायचं. काय म्हणायचं? औषध. त्याला औषध म्हणायचं, औषध. हे पहा, इथं औषध कुठं? इथं नाही, कोड आहे त्याच्यामध्ये, आहे आहे. हे पहा, औषध दिसते का? एक काना दोन मात्रे, है ना? आता इथं लिहायचं औ
औषध.
औ ष ध, द नाही, ध, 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 धनुष्याचं ध, औषध.
औषध.
शाबास. तर गट क्रमांक 7. न बाण, न बाण, ख खडू, ख खडू, थ थवा, थ थवा, भ भटजी, भ भटजी, औ औषध, औ औषध. औषध म्हणायचं, औषध म्हणायचं नाही, औषध.
औषध.
आहे की नाही? छानपैकी आता सगळ्यांनी व्यवस्थित पाटीवर काढून दाखवायचे. चला, ओके.
ओके.
चला.